मंत्रालयातील संरक्षक जाळीवर नरहरी झिरवाळांचे आंदोलन. आरक्षणाच्या मुद्द्यावर आदिवासी आमदार आक्रमक. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा निष्फळ. आदिवासी आमदार आक्रमक. हर्षवर्धन पाटलांची भाजपाला सोडचिठ्ठी. कार्यकर्त्यांसह हर्षवर्धन पाटील राशपात करणार प्रवेश. पुण्यात महिलेवर सामूहिक बलात्कार. तीन जणांचा महिलेवर अत्याचार. बोपदेव घाटातील धक्कादायक घटना. गट ब आणि क पदांची जाहिरात येत्या आठवड्यात निघणार. एमपीएससी विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अध्यक्षांना दूरध्वनी. विशाळगड प्रकरणी जबाबदार धरले याचे दुःख. संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली खंत. अजित पवार ती चूक टाळणार. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर अजित पवार यांनी दिली होती त्या चुकीची कबुली.